संजय रानभरे यांना दैनिक सकाळ उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर. बर्दापूर पत्रकारांच्या वतीने ग्रामस्थांच्या उपस्थितीत संजय रानभरे यांचा सत्कार. अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील दैनिक सकाळचे बातमीदार संजय रानभरे यांना सकाळ मराठवाडा आवृत्तीचा वर्धापन दिनानिमित्त दिला जाणारा ग्रामीण भागातून उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार नुकताच जाहीर झाल्याबद्दल बर्दापूर येथील पत्रकार यांच्या वतीने ग्रामस्थांच्या उपस्थितीत बर्दापूर येथे सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील घाटनांदूर, तालुका अंबाजोगाई येथील दैनिक सकाळचे बातमीदार संजय रानभरे यांना सकाळ मराठवाडा आवृत्तीचा रौप्य महोत्सवी 25वा वर्धापन दिनानिमित्त उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार नुकताच जाहीर झाला असून बर्दापूर, तालुका अंबाजोगाई येथील पत्रकारांच्या वतीने व ग्रामस्थांच्या उपस्थितीत तालुका तारीख 28 रोजी सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार अनिरुद्ध पांचाळ, रऊफ अत्तार, गोविंद सूर्यवंशी, अशोक कोळी, सालेम पठाण यांच्यासह गज्जू पटेल, अशोक सिंगारे, हनुमंतराजे मोरे, विलास यादव, गजानन फारुख अत्तार चिंचोळे तसेच घाटनांदूर येथील राजकुमार रानभरे, नारायण ठोंबरे, रजत रानभरे, धीरज ठोंबरे आदी नागरिक उपस्थित होते. CT India News साठी बर्दापूर प्रतिनिधी रोफ अत्तार.